सर्वांना जय सेवा. आपण बघू शकतो, आपण आलेलो आहोत मोरगाव अर्जुनी या गावामध्ये, जिथे राऊत या परिवाराकडे ढाल आहेत, वाघाई वाघोबा आहेत आणि हे राऊत परिवारातील देव आहेत. आणि आपण आता राऊत परिवाराशी भेटूया, ज्यांचे हे देव आहेत. तर काय नाव आहे आपलं?
कृष्णा सदाशिव राऊत.
राऊत. कोणते राऊत आहात?
आम्ही मुंगभाते.
किती देवे?
आम्ही आता 7 देवे समजा.
7 देवे आहात.
हां.
नाही का? आणि हे कोणकोणते देव आहेत तुम्ही जे पूजतात?
आमच्या जवळ मातामा आहे, वाघदेव आहे, खोडी आहे, खोडबा आहे, नागदेव आहे, ढालपूजा आहे.
हां. हां. अच्छा अच्छा. आता खोडे खोडवान कुठे आहे तुमचे?
ते हांडीमध्ये आहेत. आम्ही मग मायाच्या दिवशी काढतोय ती.
अच्छा.
त्याची पूजा करतो आणि येते मग माया करतो, सगळं घरवालं मग पूर्ण आमचं नैवेद्य आणतात. मग भाजी बोना बनवतो, ते ढाल माता उतरवतो खाली, हिची पूजा करतो आणि ती देवाची सुद्धा सगळी पूजा करून सगळ्या मग आम्ही नैवेद्य करून सगळ्यांना मग वाटप करतो.
अच्छा. हं. अच्छा.
मायाच्या दिवशी. कवरे म्हणतात.
कौरी.
हां, कवरी.
हे आहेत राऊत परिवारातील देव, ज्याला आपण खोडे खोडवान म्हणतो, जे आपल्या पूर्वज असतात. तर ते याच्याविषयी माहिती सांगताना.
मायाच्या दिवशी.
मायाच्या दिवशी कुठं. हा काय तुमच्या हातामधलं हे?
नागदेव.
नागदेव.
नागदेव. अच्छा. हे कोणते देव आहेत?
खोडे खोडबा.
खोडे खोडवान.
हां, आमचे कुलदेवता.
कुळदेवता.
हां, राऊत परिवारचे म्हणजे मुंगभाते आपण आहो जसा राऊत परिवार, तर आमचे कुलदेवता राऊत परिवाराचे.
हं. अच्छा.
हां.
आणि हे नागदेव.
नागदेव.
नागदेव. अच्छा, तर मग ढाल कधी उभी करता तुम्ही?
आम्ही दिवाळीला. दिवाळीला म्हणजे लक्ष्मीपूजेच्या दिवशी. आम्ही दिवाळीच्या लक्ष्मीपूजेच्या दिवशी तिची पूजा करतो, तिची मान्यता करतो, तिला उभी करतो.
हं.
सगळे लोक आमचे घरवाले पूजा करायला येतात, मग आम्ही यांची पूजा करतो आणि उभी करतो हिला.
अच्छा.
हां. आणि मग मायाच्या दिवशी मग हिच्या उतरवतो आम्ही खाली आणि हिची पूजा करतो. आमचे म्हणजे खोडा खोडबा, वाघदेव, गुरुबाबा सगळे काही आमचे देव आहेत पूर्ण आमचे याचे, ते सगळेची आम्ही मान्यता करतो आम्ही दिवाळीला.
तुमचं नाव काय आहे?
माझे नाव आहे परमिला ओमप्रकाश राऊत, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
हं. अच्छा. सांगा आपल्या देवाविषयी.
माझे देव आहेत वाघदेव, गुरुदेव, ढालमाता, नागदेव, खोडो खोडबा,
हं. हं. हं.
भिवसनदेव. मी कचारगडला जातो, बोंबलेसरीला जातो, पचमढीला जातो.
हं. हं. पचमढीला पण? अच्छा अच्छा. पचमढीला तर आपला मोठा महादेवच आहे.
महादेव आहे.
शंभू याला म्हणतो आपण.
हो हो.
शंभू बाबा. अच्छा. आणि तुम्ही कोणकोणते सण त्योहार साजरे करता?
अकाडी, दिवाळी, दसरा, शिवरात्री, महादेव.
हं. हं. हं, हं.
हे सगळे तुम्ही सण त्योहार साजरे करता. का वाटते तुम्हाला का हे समोरची येणारी पिढी टिकवण का तुमची?
टिकवल ना.
हो का?
हां, आमचेच मुलाबाला करत आहेत सेवा चाकरी.
अच्छा, अच्छा. ठीक आहे, नक्कीच आशावादी असल्या पाहिजे आपण आणि येणाऱ्या पिढीला सांगितलं पाहिजे, तेव्हाच आपली संस्कृती समजा टिकेल आणि वाढेल, नाही का?
हां, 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 हां.
हो. चला मग, धन्यवाद. जय सेवा.
जय.